कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सरकारच्या प्रस्तावावर जरांगेंनी फुली मारली आहे. उद्धव ठाकरेंनी जरांगेंशी संवाद साधलाय. श्री जगन्नाथ रथाची चाके संसद परिसरात उभारणार आहेत. भारताला आता मंगळावरील वसाहतींचे वेध लागलेत. मोदींची जपानमधील सोळा प्रांतांच्या गव्हर्नरसोबत भेट झाली आहे. राहुल द्रविड यांनी राजस्थान रॉयल्सच्या मुख्य प्रशिक्षक पदाचा राजीनामा दिलाय आणि प्रसाद ओक यांच्या अभिनयाची शतकपूर्ती. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकतीस ऑगस्ट, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सरकारच्या प्रस्तावावर जरांगेंच्या फुलीची. निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखालील समितीने सरकारची बाजू मांडण्यासाठी आणलेला प्रस्ताव मनोज जरांगे पाटील यांनी फेटाळून लावलाय. शिंदे समितीबद्दल आदर व्यक्त करतानाच सरकारने चर्चेला गांभीर्याने घेतलं नाही असा आरोप जरांगेंनी केला असून आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही दिलाय. तसंच मराठा आणि कुणबी समाज एकच असल्याचं सिद्ध करणारा शासन निर्णय तातडीने काढावा, आंदोलनात बलिदान देणाऱ्यांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपये मदत द्यावी आणि आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावेत या प्रमुख मागण्यांवरून त्यांनी कोणतीही तडजोड करण्यास नकार दिलाय. दरम्यान या आंदोलनाला आणखी एक दिवसाची म्हणजे आजसाठी परवानगी देण्यात आली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे उद्धव ठाकरेंनी जरांगेंशी साधलेल्या संवादाची. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्याशी फोनद्वारे चर्चा केली आहे. मराठा समाजाच्या मागण्यांवर सरकारने लवकरात लवकरच विचार करायला हवा असं मत उद्धव ठाकरेंनी व्यक्त केल्याची माहिती जरांगेंनी दिली आहे. मनोज जरांगे यांनी पुकारलेल्या आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी अंबादास दानवे यांनी आझाद मैदान येथे जरांगे यांची भेट घेतली. या भेटीवेळी त्यांनी जरांगेंचा उद्धव ठाकरेंशी मोबाईलवरून संपर्क साधून दिला, तर उद्धव ठाकरेंनी मराठा आंदोलनाविषयी जरांगेंशी संवाद साधला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर मराठा समाज आझाद मैदानात एकवटला याने अचंबित झाल्याचं त्यांनी सांगितलं. शिवाय या आंदोलनाला त्यांनी पाठिंबाही दर्शवलाय आणि शिवसैनिकांकडून आवश्यक मदत पुरवण्याचेही आश्वासन दिले.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे श्री जगन्नाथ रथाची चाके संसद परिसरात उभारण्याची. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी पुरी रथयात्रेतील तीन रथांच्या चाकांना संसद भवन परिसरात बसवण्याच्या प्रस्तावास मंजुरी दिली आहे. श्री जगन्नाथ मंदिर प्रशासनाने एका निवेदनात म्हटलंय की पुरी येथील श्री जगन्नाथ मंदिरात भेटीदरम्यान लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांना रथयात्रेतील तीन रथांची चाके संसद भवन परिसरात बसवण्याचा प्रस्ताव देण्यात आला होता. आता बिर्ला यांनी हा प्रस्ताव स्वीकारलाय. या देवस्थानचे मुख्य प्रशासक अरविंद पधी यांनी सांगितलं की लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला हे श्री जगन्नाथ मंदिरात आले होते आणि त्यांनी दर्शन घेतले होते. तर रथयात्रेतील तीन पवित्र रथांपैकी प्रत्येकी एक चाक संसद भवनाच्या परिसरातील एका प्रमुख स्थळी बसवण्याच्या आमच्या प्रस्तावास मान्यता दिल्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत. बिर्ला यांच्यासोबत केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि पुरीचे खासदार संबित पात्राही याप्रसंगी हजर होते. पॉडकास्टची चौथी बातमी आहे भारताला वेध मंगळावरील वसाहतींचे. मंगळाच्या पृष्ठभागावर थ्री डी प्रिंट केलेली निवासस्थाने उभारणे आणि पुढील चार दशकांमध्ये मंगळावर मानव उतरवण्याच्या दृष्टीने भारताच्या मोहिमा सुरू होणार आहेत. भारतीय अवकाश संशोधन संस्था अर्थात इस्रोने भविष्यातील मोहिमांचा आराखडा तयार केलाय. मागील आठवड्यात राष्ट्रीय अवकाश दिन साजरा करण्यात आला, त्यावेळी हा आराखडा जाहीर करण्यात आलाय. तर अन्य अनेक योजनांपैकी एकशे पन्नास टन पेलोड घेऊन जाऊ शकणाऱ्या प्रक्षेपकाची निर्मिती करण्याचे इस्रोचे प्रयत्न सुरू आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मोदींची जपानमधील सोळा प्रांतांच्या गव्हर्नरसोबत भेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जपानमधील सोळा प्रांतांच्या गव्हर्नरची भेट घेतली आहे. भारत जपानमध्ये विशेष सामरिक आणि जागतिक भागीदारी अंतर्गत सहकार्य बळकट करण्याचे यावेळी त्यांनी आवाहन केलंय. परराष्ट्र मंत्रालयाने याबाबत निवेदन प्रसिद्ध केलंय. दरम्यान दोन दिवसांचा जपानचा दौरा पूर्ण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनमध्ये शांघाय सहकार्य परिषदेच्या शिखर परिषदेसाठी दाखल झालेत. मोदींच्या जपान दौऱ्यादरम्यान भारत आणि जपानने तेरा महत्त्वपूर्ण करारांवर शिक्कामोर्तब केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे द्रविड गुरुजींचा राजस्थान रॉयलच्या मुख्य प्रशिक्षक पदाचा राजीनामा. I P L दोन हजार सव्वीस पूर्वी एक मोठी बातमी समोर आली आहे. राजस्थान रॉयल्सचे मुख्य प्रशिक्षक राहुल द्रविड यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलाय. राजस्थान रॉयल्सने सोशल मीडियावर पोस्ट करत याबाबत माहिती दिली आहे. खरं तर मागील वर्षीच राहुल द्रविड यांची राजस्थान रॉयल्सच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती झाली होती. मात्र एका वर्षातच त्यांनी राजीनामा दिलाय. या निर्णयानंतर क्रिकेट वर्तुळात विविध चर्चांनाही उधाण आलंय.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे प्रसाद ओक यांच्या अभिनयाच्या शतकपूर्तीची. वडापाव म्हटलं की जिभेला पाणी सुटतं. वडा जसा तिखट चुरचुरीत असतो तसंच नात्यांमध्येही गोडवा आणि तिखटपणा असला तरच ती नाती खरी रंगतदार होतात. अगदी हाच अनुभव देणारा कौटुंबिक चित्रपट वडापाव लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही रुचकर पाककृती प्रसाद ओक प्रेक्षकांसाठी घेऊन येतोय. विशेष म्हणजे हा चित्रपट प्रसाद ओकच्या अभिनय कारकिर्दीतील शंभरावा चित्रपट असल्यामुळे ते पहिल्यांदाच एकाच वेळी दिग्दर्शक आणि अभिनेता अशा दुहेरी भूमिकेत झळकणार आहेत. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Mayur Ratnaparkhe.